धुळे शहरातील भगवा चौक गणेश मंडळाच्या वतीने समाज प्रबोधन प्रबोधनपर देखावा दरवर्षी सादर करण्यात येतो. यंदा देखील भगवा चौक गणेश मंडळाने वय वर्ष एक सोळा ते एकवीस निर्णयाचा संगम, भविष्याचा आरंभ, हातात दगड नाही पेन आणि पुस्तक घ्या या विषयावर महाविद्यालयीन विद्यार्थ्याच्या भविष्यावर भाष्य करणारा सजीव देखावा साकार साकारला आहे. या सजीव देखाव्याचे उद्घाटन स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार व शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. मंडळाचे यंदा तेविसावे वर्ष असून यंदा भगवा चौक गणेश मंडळाने वय वर्ष एकवीस रिपीट वय वर्ष सोळा ते एकवीस निर्णयाचा संगम, भविष्याचा आरंभ या सजीव देखाव्यातून महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या भविष्यावर भाष्य करणारा सजीव देखावा साकारला आहे. या सजीव देखाव्यातून आयुष्याला आकार देणाऱ्या वय वर्ष सोळा ते एकवीस या पाच वर्षात विद्यार्थ्यांनी आपले ध्येय निश्चित करून त्यासाठी मेहनत घेतल्यास त्यातून त्यांचे उज्ज्वल भविष्य निर्माण होऊ शकते. मात्र या पाच वर्षात ध्येय निश्चित न केल्यास तसेच भविष्याला आकार देण्यासाठी मेहनत न घेतल्यास पुढील भविष्य अंधकारमय होऊ शकते. अशा मत अत्यंत महत्त्वाच्या विषयावर या सजीव देखाव्यातून भाष्य करण्यात आले आहे. तसेच भविष्य उज्ज्वल घडवण्यासाठी मुलांनो, हातात दगड नाही तर पेन आणि पुस्तक घ्या, असा अत्यंत महत्त्वाचा सल्ला देखील या सजीव देखा देखाव्यातून देण्यात आला आहे.
नमस्कार. भगवा चौक गणेश मंडळाच्या वतीने दरवर्षी गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत असतो. तर समाज प्रबोधनपर देखावा सादर करण्याची आमच्या मंडळाची परंपरा आहे. यंदा या मंडळाचं तेविसावं वर्ष आहे आणि यावर्षी देखील आम्ही समाज प्रबोधनपर देखावा साकारलेला आहे. सजीव देखावा आम्ही दरवर्षी साकारत असतो. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवा सेनेचे राज्य सहसचिव ॲडव्होकेट पंकज गोरे यांच्या संकल्पनेतून दरवर्षी सजीव देखावा असेल आणि गणेशोत्सव असेल हा साजरा केला जात असतो. याही वर्षी आम्ही वय वर्ष सोळा ते एकवीस निर्णयाचा संगम आणि भविष्याचा आरंभ या विषयावरती सजीव देखावा आम्ही साकारलेला आहे. विषय असा आहे की वय वर्ष सोळा ते एकवीस हे मुलांच्या करिअर घडवण्याचं वय असतं. त्या वयात मुलांनी जर का आपल्या करिअरच्या विषयी गांभीर्याने विचार केला आणि त्यावरती मेहनत घेतली, काम केलं तर त्यांचं उज्ज्वल भविष्य हे घडत असतं. आणि त्यासोबतच मुलांचं भविष्य उज्ज्वल व्हावं यासाठी आईवडिलांची मेहनत असते, त्यांचे कष्ट असतात आणि त्या आईवडिलांच्या कष्टाची आणि त्यागाची जाणीव जर मुलांनी ठेवली तर त्यातून निश्चितच मुलांचं भविष्य घडेल आणि त्यातून मुलं एक सुजाण आणि उत्तम असे नागरिक या राष्ट्राला, या देशाला मिळतील. अशा पद्धतीचा विचार समाज प्रबोधनपर देखावा आम्ही यातून साकारला आहे. सगळ्यात महत्त्वाचा यातून आम्ही एक संदेश देखील दिला आहे की मुलांनो, हातात दगड नाही तर पेन आणि पुस्तक घ्या आणि त्यातून आपलं उज्ज्वल भविष्य घडवा, अशा प्रकारचाही संदेश या देखाव्यातून आम्ही दिलेला आहे. तेव्हा मुलांच्या भावविश्वावरती, मुलांच्या करिअरवरती आणि आईवडिलांच्या कष्टावरती आधारित असणारा हा सजीव देखावा आहे. त्याच्यामुळे या माध्यमातून आम्ही नागरिकांना विनंती करतो की त्यांनी हा सजीव देखावा नक्की बघायला यावं आणि त्यासोबतच मुलांसोबत आईवडिलांनी हा सजीव देखावा बघावा, एवढंच नम्र आवाहन या निमित्तानं आम्ही करतो.
या सजीव देखाव्याचं अ, काल दुसऱ्या दिवशी उद्घाटन देखील आम्ही केलेलं आहे. अ, सजीव देखाव्याच्या उद्घाटनाला स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार साहेब असतील, त्यासोबतच धुळे शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील साहेब असतील, यांच्या हस्ते आणि सगळ्याच अ, मंडळाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत काल या अ, सजीव देखाव्याचं शानदार उद्घाटन देखील झालेलं आहे.
या प्रसंगी ॲडव्होकेट गुलाब मोरे, माजी नगरसेवक नंदकुमार गोरे, हरिश्चंद्र वाघ, दिलीप जगताप, अतुल पेडवाल, विजय गोरे, प्रवीण मुर्तडक, मनोज गवळी, विनोद रणमळे, आप्पा भडागे, सतीश पाटील, राजू ठक्कर, देवीदास पाटील, मंडळाचे अध्यक्ष धनंजय दीक्षित, निलेश चौधरी, बालू पुरोहित, दत्तात्रय गोरे, बिल्लू शर्मा, सागर मोरे, पंकज बागुल, आबा वाणी, कैलास चौधरी, गणपत गोरे, नंदू अग्रवाल यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.